नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ता सर्वत्र पाऊस चालू आहे, तर यामध्ये ओपनची मैदाने ही क्वचितच भरवली जातात आणि त्यामध्ये पाऊससुद्धा पडत असतो आणि ओपनची मैदानेसुद्धा कॅन्सल होण्याची शक्यता आहे. तर पुढे येणाऱ्या मैदानाविषयक आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत आणि या मैदानावर सर्वच टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बकासूर असणार आहे, मथुर, सर्जा, तसेच रायफल 8181, बुलढाणा एक्सप्रेस, बब्या, बलमा हे सर्व टॉपचे बैल येथे येण्याची शक्यता आहे. कारण हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती आयोजित आहे, म्हणून येथे सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे. तर या मैदानाविषयक भव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी 2024 ओपन मैदान असणार आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटना बारामती आयोजित हे मैदान आहे. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत. स्थळ असणार आहे चौधरवाडी, रामेश्वर नगर, कारंजे पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे हे मैदान होणार आहे. मंगळवार दिनांक 27/8/2024 रोजी सकाळी 8 वाजता. आणि या मैदानाची बक्षिसांचे स्वरूप पाहूया. तर प्रथम क्रमांकासाठी 1,10,000चे बक्षीस आहे. द्वितीय क्रमांकासाठी 75,000 असणार आहे. तृतीय क्रमांकासाठी 50,000 आहे. चौथ्या क्रमांकासाठी 30,000 आहे. पाचव्या क्रमांकासाठी 20,000 असणार आहे. सहाव्यासाठी 15 आहे. सातव्यासाठी 12, तर आठव्यासाठी 11,000 रुपयाचे बक्षीस असणार आहे. तर हे मैदान ओपनचे आहे आणि 27 तारखेला हे मैदान होत आहे. तर 27 तारखेला सर्व टॉपचे बैल आपणास या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन ऑन करा. नमस्कार.